नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या C O P एकतीस हवामान परिषदेचं यजमानपद तुर्कीकडे असेल. ऑस्ट्रेलिया आणि काही पॅसिफिक बेटे याचं सहयजमानपद करणार आहेत. तुर्कीमधील अंट्याला या शहरामध्ये याचं आयोजन केलं जाईल आणि तुर्की या परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवेल. C O P तीस ही हवामान परिषद नुकतीच दहा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ब्राझीलमधील बेलम या शहरामध्ये आयोजित केली गेली होती. C O P म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ the parties ही संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल कराराची म्हणजे U N F C C C सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. याचं उद्दिष्ट हवामान बदल आणि जागतिक तापमानवाढीवर उपाययोजना शोधणं आणि अंमलात आणण्यासाठी सदस्य देशांनी एकत्र येऊन चर्चा करणं. याचा इतिहास सांगायचा झाला तर C O P ची पहिली बैठक एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जर्मनीमधील बर्लिन येथे संपन्न झाली. पहा, यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.